सत्तर हजार रुपये घेऊन वाळू तस्करीचा ट्रॅक्टर सोडल्याचा आरोप वणी येथील नायब तहसीलदार सापडले गोत्यात. घोंसा येथील विलास डाहुले यांचा आरोप. वणी तालुक्यातील घोंसा नदी घाटावरून रेती तस्करी करीत असलेला बंडू तलांडे नामक व्यक्तीचा ट्रॅक्टर रात्री अडीच वाजताच्या सुमारास तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार कापशीकर यांनी सत्तर हजार रुपये घेऊन सोडल्याचा घणाघाती आरोप विलास डाहुले यांनी ऑन कॅमेरा दिल्याने संपूर्ण महसूल क्षेत्रात एकच खळबळ उडाली असल्याने नायब तहसीलदार आता चांगलेच गोत्यात सापडण्याची शक्यता वाढली आहे. दोन दिवसांपूर्वी रात्रीच्या वेळी रेती तस्करांच्या माघारीवर असलेले वणी येथील तहसील कार्यालयात कार्यरत असलेले महसूल नायब तहसीलदार कपाशीकर यांनी घोंसा घाटावरून एक ट्रॅक्टर रेतीची तस्करी करत असल्याच्या माहितीवरून रेती तस्करी करीत असलेला ट्रॅक्टर रेती नदी पात्रातून रेती बेकायदेशीरपणे विना रॉयल्टीने भरत असल्याचं आढळून आले असता त्याला रंगेहात पकडण्यात आले, परंतु त्यावर कोणतीही कारवाई न करता संबंधित ट्रॅक्टर धारकांकडून सत्तर हजार रुपये परस्पर घेऊन सोडला असल्याचा आरोप विलास डाहुले यांनी केल्याने महसूल विभागात प्रचंड खळबळ उडाली आहे. रेती तस्करी करीत असलेल्या ट्रॅक्टरवर नायब तहसीलदार यांनी रीतसर कायदेशीर कारवाई करायला पाहिजे होती, परंतु त्यांनी शासनाचा दंड बुडवून स्वहितासाठी आर्थिक लाभ मिळवून कायद्याला बगल देत कर्तव्यामध्ये कसूर केला आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी याबाबत काय कारवाई करतील याकडे आता जनतेचं लक्ष लागलंय. वणी परिसरात मोठ्या प्रमाणात गौण खनिज तस्करी सुरू असून वाळू ही सर्वाधिक तस्करी केल्या जात आहे. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी व तस्करी रोखण्यासाठी महसूल व पोलीस विभागाला कारवाई करण्याचे अधिकार सरकारने बहाल केले आहे, परंतु अधिकारी वर्ग या अधिकाराचा वापर स्वतःचे लाभ मिळवण्यासाठी घेत असल्याचे आरोप आता चक्क रेती तस्करच उघडपणे करीत असल्याने या अधिकाऱ्यांचा कर्तव्य दक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याने या प्रकरणाची उचित चौकशी करून दोषींवर सक्त कारवाई करण्याची मागणी जनतेतून केल्या जात आहे. आरोपकर्त्यांकडूनही रेती तस्करी करत असल्याची कबुली. दस्तूरखुद आरोपकर्ते विलास डाहुले यांनी नायब तहसीलदार कापसे यांनी आर्थिक लोभाला बळी पडून सत्तर हजार रुपये घेत रेती तस्करीचा ट्रॅक्टर सोडल्याचा आरोप केला असला तरी कापसे नामक कोणीही नायब तहसीलदार नाही, परंतु त्यांनी ते नाव घेताना का म्हणण्याऐवजी कापसे असे संबोधले आहे, तरी ते कापशीकर हेच असल्याचं सांगत आम्ही देखील रेती तस्करी करतो आहे याचीही कबुली दिली आहे. अधिकारी वर्ग एकाला एक आणि दुसऱ्याला एक नियम लावून हिताच्या लोकांकडून तस्करी करणाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप आता उमटायला लागले आहे.
दादा, रेतीचं धोरण सरकारनं, राज्य सरकारनं कशासाठी ठरवलं, कोणासाठी ठरवलं याचा मला खुलासा द्यावा. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना जो निर्णय घेतला आहे, एक लाख रुपये ट्रॅक्टरला दंड, पंधरा ते बारा हजार रुपये रेतीला दंड, तो यासाठी घेतला आहे का या चोरीवर आळा बसल, प्रामाणिक इच्छा, प्रामाणिक त्याचा हेतू होता. पण इथं उलट झालं आहे. म्हणजे हा रेतीचं धोरण निव्वळ हे कोणासाठी आहे हे समजून नाही राहिलं. म्हणजे जनतेला एवढं बेभाव रेती घ्यायला लागत आहे, नाईलाजानं एखादी गाडी पकडली तर त्याले पन्नास साठ हजाराच्या आत मॅनेज होत नाही. एक अधिकारी आहे वणी तहसीलचा, तो नायब तहसीलदार आहे, कापसे साहेब म्हणून त्याचं आडनाव आहे, मी कर साहेब, त्या अधिकाऱ्याचा मी चेहरा पाहिला नाही, तरी पण त्यांनी इथं दोन अडीच वाजता एका ट्रॅक्टरवाल्याचा ट्रॅक्टर पकडलं. बंडू तलांडे नावाचा व्यक्ती आहे ट्रॅक्टरवाला घोषाचा, त्याला अडीच वाजता पकडून सत्तर हजार रुपये देऊन त्याचा ट्रॅक्टर सोडला आहे. पुन्हा या दोन तीन दिवसात त्याच अधिकाऱ्यांना ट्रॅक्टर पुन्हा पकडलं. सोनुले या गरीब माणसानं ट्रॅक्टर घेतलं, शंभर टक्के फायनान्स करून घेतलं, गो-, मुलं दोन खाली आहे त्याचे, काहीतरी व्यवसाय करल बा या हेतून त्यानं ट्रॅक्टर घेतलं. ते ट्रॅक्टर दहा बारा टोपले रेती टाकत नाही, तेवढ्याच ह्या अधिकाऱ्यांना वटे खोसून बिलकुल नदीवर धावत गेला, एका पोराला पकडून गेला. बाळू जीवनेचा मुलगा आहे तो प्रशील जीवने, त्याच्या खांद्यावर हात टाकून घेऊन गेला आणि त्याला दटावून सांगत आहे का तू गलत माणसाच्या साथीनं आहे. ट्रॅक्टर त्याचा पकडला, दोष या माणसाच्या मुलाला दिला. शासन तर म्हणते आम्हाला रेती माफिया, आता आम्ही रेत्याचा चोरी करतो मान्य करतो, कारण शासनाचं धोरणच त्या हिशोबाचं नाही, जनतेच्या हिशोबाचं धोरणच नाही. धोरण हे फक्त अधिकाऱ्यासाठीच आहे का शासनाची तिजोरी भरासाठी आहे का जनतेला लुटासाठी आहे, याची स्पष्टता या शासनानं करावं, हे माझी विनंती आहे.